संदर्भातली मी पोलिस डायरीमध्ये नोंद केलेली आहे म्हणजे फेक एनकाउंटर्स या महाराष्ट्रात अलीकडच्या काळात किंवा देशात घडलेल्या आहेत त्याला पुष्टी देणारं हे विधान आहे निलंबित अधिकारी सांगत असतील की मी अशा प्रकारची नोंद अमुक अमुक पोलिस स्टेशनच्या डायरीत केलेली आहे तर ते अधिक गंभीर आहे तर त्यांचं असंही म्हणणं आहे की संदर्भातली मी पोलीस डायरीमध्ये नोंद केलेली आहे ते जे निलंबित अधिकारी आहेत त्यांचं असंही स्टेटमेंट आहे की हे जे तुम्ही सांगताय की मला एन्काउंटर करण्याच्या सूचना होत्या म्हणजे फेक एन्काउंटर्स या महाराष्ट्रात अलीकडच्या काळात किंवा देशात घडलेल्या आहेत त्याला पुष्टी देणारं हे विधान आहे पण याची चौकशी होणं गरजेचं आहे आणि जर हे निलंबित अधिकारी सांगत असतील की मी अशा प्रकारची नोंद अमुक अमुक पोलीस स्टेशनच्या डायरीत केलेली आहे तर ते अधिक गंभीर आहे जर अशा प्रकारची नोंद पोलीस जारी केली असेल तर ते त्याच्यावरती तेव्हाच ॲक्शन का झाली नाही म्हणजे वाल्मिक कराड असतील किंवा धनंजय मुंडे असतील या सगळ्यांचे म्हणजे वाल्मिक कराडचं काम संपल्यावर त्याला मारायचं असं एक प्लान दिसत आहे मला आणि ते कोण ह्याच्या मागे होते हे लोकांसमोर यायला पाहिजे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका